Satyavijay न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी मल्लय्या स्वामी. आजचे ठळक बातम्या.
मोठी बातमी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारचे आणखी एक मोठे पाऊल. दोन समित्यांची स्थापना. रक्षाबंधनला 3000 रुपये खात्यात येणार. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता कधी जमा होणार याबाबतची तारीख यापूर्वी जाहीर करण्यात आली आहे. रक्षाबंधनच्या दिवशी राज्य सरकारकडून 2 महिन्यांची रक्कम एकदम जमा करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. योजनेची घोषणा झाल्यापासूनच अर्ज करण्यासाठी महिलांचा झुंबड उडाल्याचे पाहायला मिळाले होते. सुरुवातीला अर्ज करताना महिलांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. मात्र आता अनेक महिलांची अर्जाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. Satyavijay News, संपादक मल्लय्या स्वामी. न्यूज चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.